तुतारी वाजत बसले तर माझा वेळ जायचा. व्यासपीठावरील प्रभाकरजी देशमुख, आमचे युवा नेते अभिजितजी पाटील आणि किरणजी माने, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मी आभार सुद्धा मीच मानणार आहे, पण आदरणीय जयंत पाटलांचा सूचनेप्रमाणे मी या ठिकाणी आलेलो आहे. मी परत या ठिकाणी सभा होईल त्यावेळेला ब-, बराच वेळ भाषण करेल. अभिजितजी, मगापासून आपण निष्ठावंत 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 बोलतोय. सगळे होते ते गेले, शिल्लक राहिलेले जे आहेत ते खरे निष्ठावंत आहे, याचा मला निश्चितपणाने अभिमान आहे. माढा मतदारसंघात कोण उमेदवार? प्रभाकर देशमुख हुशार आहे, त्यांनी लगेच अभयजींना सांगितलं की आमचा हा उमेदवार मानमधून द्यावा. उमेदवार कोण, उमेदवार कोण, उमेदवार कोण, एक नाव यायचं की तो जायचा. ज्यांना ज्यांना पवार साहेबांच्याकडे भेट घेतली तर बघितलं की लगेच दुसऱ्या दिवशी फोडणारे लगेच फोडत होते. पत्रकार म्हणायचे आता माथा माढा मतदारसंघामध्ये काय होणार. मी आजही सांगतो, उमेदवार कोणी असो पण तुतार ही माढा मतदारसंघात वाजणार. महेश गुरव मगाशी बोलले, त्यांनी घोड्याची गोष्ट सांगितली. आम्ही नेहमी सांगतो, तुला लावतो, त्या घोड्याला सांगितलं तर तुला ईडी लावतो. त्यामुळे तो बोलला असं ईडीपेक्षा आपलं तू काय म्हणतो त्या पद्धतीने आपण सांगून टाकू. अभयजींचं मी कल्याण आणि कौतुक सुद्धा करतो. काही महिन्यापूर्वी हा नेता उभा राहतो, अपेक्षा काही नाही, फक्त एकच ईर्ष्या होती, चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याच्या पाठीमागे माझ्या वा-, वडिलांची असलेली शिकवण घेऊन प्रामाणिकपणाने उभा राहायला पाहिजे. ही शिकवण घेऊन जो कार्य करणारा कार्यकर्ता असतो, मी आज शब्द देतो पवार साहेबांच्या वतीने, या माणसाचं भवितव्य घडवण्याची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असणार आहे. लढायला सुद्धा हिंमत लागते हो. कार्यकर्ता म्हणून त्या पद्धतीने आणि प्रामाणिकपणाने बोलले, कोणालाही द्या पण तुतारी वाजली पाहिजे.
सभा होईल का नाही, कशी होईल, मगाचपासून मी बघत होतो. अगदी महाशिरसपासून सगळेजण इथं आलेले आहेत, तरुणांची फौज आली. काहीतरी अपेक्षा आहे मनामध्ये, काहीतरी अशा प्रकारची उमेद होती की एक नवीन चेहरा, सुशिक्षित, ज्याच्याकडे संस्कार आहे आणि ज्याच्याकडे प्रामाणिकपणा आहे, म्हणून आपल्या भागातला असलेल्या लोकांना न्याय मिळवून देण्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. या भूमिकेतून या ठिकाणी काम करणारा कार्यकर्ता, खरं म्हटलं तर या ठिकाणी उमेदवार कोण हे गेल्या अनेक दिवसापासून आम्ही शोधत होतो, परंतु अगदी कोरेगावच्या उत्तरपासून मला त्यांनी महिला हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला बोलवलं होतं. मला वाटलं की दहा अकरा वाजता मी पोहोचू शकणार नाही, पण मला कळलं सकाळी तीन वाजेपर्यंत कार्यक्रम चालू होता. आणि म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करताना ही लढाई जी आहे, मी आपल्याला प्रामाणिकपणाने सांगेन, लढाई ही महाराष्ट्राच्या निष्ठेची आणि महाराष्ट्राच्या असलेल्या इतिहास घडवण्याची आहे. मगाशी आम्ही आत आलो, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या इथं आम्ही त्या ठिकाणी नतमस्तक झालो. इथे पुतळा एवढ्यासाठी बनवलाय की बसवलाय, या व्यासपीठावर महामानवांचे आणि या युगपुरुषांचे फोटो आहेत. आम्ही संदेश काय देणार आहोत? या देशामध्ये स्वातंत्र्याची दुसरी लढाई करायची आहे आणि ही लढाई जर आम्हाला करायची असेल तर ती लढाई या विचाराच्या माध्यमातून उभी केली पाहिजे आणि त्याच्या प्रकारची प्रेरणा आपल्याला द्यायला पाहिजे. अनेक प्रश्न आहेत. हुकुमशाहीचं राज्य येऊ नये यासाठीची लढाई आहे. व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला येऊ नये यासाठीची लढाई आहे. आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला कोण डिवचत असेल यासाठीची लढाई आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारे राजकारणापुरती मंडळी आपण पाहिली, पण छत्रपतीचा इतिहास वाढू नये यासाठी महाराष्ट्राचा अवमान करणारी मंडळी सुद्धा आपण पाहिली. अरबी समुद्रामध्ये मागच्या निवडणुकीला छत्रपतीचा स्मारक उभा करून घोषणा देणारी माणसं आम्ही पाहिली आणि आजही निवडणूक संपल्यानंतर छत्रपतीचा स्मारक उभं राहत नाही म्हणून महाराष्ट्रातला आमचा युवक त्यांना जाब विचारत नाही, हे सुद्धा दुःख आम्ही पाहिलेलं आहे. महागाई, बेरोजगारी, अनेक प्रश्न आहेत. पण महाराष्ट्राचा स्वाभिमान सारखा डिवचला जातो हा प्रश्न महत्वाचा आहे. आणि मी आज सांगतो, देशामध्ये इतिहास घडवेल अभयजी राजेश सारखे अनेक मंडळी अशी आहेत की प्रामाणिकपणाने पक्षासाठी काम करण्याची भूमिका घेऊन शरद पवारांच्या पाठीमागं निष्ठेने उभं राहणारी मंडळी जोपर्यंत आहेत, उद्धव ठाकरेंच्या पाठीमागं उभं राहणारी, काँग्रेसच्या पाठीमागं उभं राहणारी मंडळी आहेत. अहो, हे वरची गेली म्हणून तर जागा रिकामी झाली.
आणि ही जागा रिकामी झाल्यामुळे नवीन नेतृत्वाला उदय होतोय. आणि जिथं नवीन नेतृत्व उभं राहतो तो ओळखणारा नेता फक्त शरद पवार आहे. आणि मला खात्री आहे की उद्या आदरणीय पवार साहेब सातारा जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि या पवार साहेबांच्या स्वागतासाठी ज्यावेळेला आम्ही जाऊ त्यावेळेला आम्ही खात्रीने सांगू का जी माढ्यामधली सभा माणमध्ये झाली ती विजयाची सभा होईल. आणि तशा पद्धतीची शिफारस उमेदवार कोण देतील ते पवार साहेब देतील, पण लढाई आपली आहे आणि त्या लढाईमध्ये बाजीप्रभू व्हायचं का सेनापती व्हायचं हे पवार साहेब ठरवतील. आबाजी ज्यावेळेला इतिहास घडवला जाईल तेव्हा अभिजित सारखे असतील, तुमच्यासारखे असतील आणि हे सगळे व्यासपीठावरची मंडळी असतील, इतिहास घडवणारे एवढेच सांगतील की विजयाचे शिल्पकार याच मानच्या सभेतून झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मंचावरील सर्व मान्यवर स्टेजवरती थांबायचं आहे, स्टेजवर सर्वांनी थांबायचं आहे. शशिकांतजी शिंदे साहेब सगळे, आणि आपण सगळ्यांनी हातात हात घेऊन तुतारी निवडून आणण्याचा निर्धार करायचा आहे. आणि इथे एक फायर वर्क होणार आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण हातात हात घेऊया आणि ह्या तुतारीला बघा पाठीमागच्या बाजूला, सगळ्यांनी हात वरती करा.